चार दिवस आम्ही ना संसाराचं टेन्शन घेतलं, ना घरच्यांचं टेन्शन घेतलं, ना कशाचं टेन्शन घेतलं. मुंबईला पण या कधी. <laughs> छान छान वाटत. आज चार दिवस झाला आम्ही इकडे प्रवास करतोय. <laughs> लिंबू पण बरंच मोठा लहान, जास्त खतपाणी लागले वाटते लिंबू ना तुमच्या माजल्या ढोरासारखं. हा? मी चाललो मी चाललो परत चाललो, बाय बाय. हाय हॅलो नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगली इच्छा पूर्ण होऊ देत अशा गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, खंडोबारायाचं दर्शन करून आता आम्ही गडावरून खाली उतरलो आहे आणि तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये आमची धमाल मस्ती पाहिली इथली. तर आता आमचा पुढचा प्रवास आहे नारायणपूरचा एकमुखी दत्ताचं दर्शन घेण्यासाठी आता आम्ही नारायणपूरला निघणार आहोत. आणि इथे तुम्हाला पाठीमागे दिसत असेल झाडावर तर खूप सारे पक्षी बसलेत आणि खूप ओरडत आहेत. आणि संध्याकाळची वेळ झाली आणि क्लायमेट इतकं सुंदर झालं आहे ना, काय विचारायला नको. तर आता व्लॉगमध्ये मॅडम मॅडम नाचायला पाचशे भेटल. तर मंडळी, आता नारायणपूरला आम्ही आलोय. दर्शन घ्यायला. ताई चला, आपलं दुसरं या. चला आता गुरुदत्तांच्या द गुरुदत्तांच्या दर्शनाला आम्ही आलोय नारायणपूरला. सो पटपट दर्शन करून आम्हाला लगेच तिरुपतीला जायचं आहे. सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला मंडळी, मस्त दर्शन झालं, लगेच एक दोन मिनिटामध्ये दर्शन झालं. चलो, आणि तुम्हाला पण थोडंसं दाखवलं गुरुदत्तांची मूर्ती, कारण की इतर ठिकाणी काय दाखवायला जमलं नाही. मोबाईल लॉकरमध्ये जप्त करतात, पण इथे असं काही नाही, फोटो वगैरे काढू देतात आपल्याला. सो चलो मंडळी, दर्शन करून आता निघालोय, कारण की पुढे पण जायचे दर्शनाला, त्याच्यामुळे घाईघाईत निघालोय आम्ही. आणि छान दर्शन झालं गुरुमाऊलीचं. ओके, आणि जाम मार्केट लागलंय, जाम भाजीपाल्याचं मार्केट लागलंय. बघूयात काय घ्यायला मिळतं का आपल्याला. ओके, तुम्हाला दाखवते ना, भाजी मार्केट लागलंय ना. टोमॅटो कशी आहे? टोमॅटो भेंडी म्हणजे तोच भाव आहे का आमच्या मुंबईला भाव आहे तोच?
माझ्या मुंबईला येतोच भाव आहे.
मुंबई मुंबईचाच भाव आहे इकडं पण.
हो ना, सगळं.
नको, फुलं आहेत आमच्या घरची, जाम फुलं येतात. ताई पावटा कसं आहे? पावटा पन्नासला अर्धा. चला आता इथं मस्त शिंगा बिंगा साठवायला लावलेला आहे सगळी.
चिक्कू मागायचं
पन्नासला किलो.
तेच बघते काय घ्यायचं. दादा केळी कशी आहे ती? शंभर रुपये डझन आहेत का? शंभर रुपये डझन आहे ती केळी.
एकशे वीसला किलो आहे.
किलोवरती आहेत का का डझनावरती आहेत केळी?
किलोवर आहे, किलोवर.
<laughs> तुमच्या हे नारायणपुरामध्ये काय किलोवर के केळी विकतात का?
तसं नसतं, ते वेलची गावरान आहे.
अच्छा, हा ते समजलं ना मला.
हा, मग ती किलोवरच राहते.
किलोवर असतं का ते? आमच्याकडे डझनवर भेटतं मुंबईमध्ये. <laughs> हो दादा, माझं चॅनल आहे यूट्यूबवरती कविता पाटील ब्लॉग. एक दोन दिवसात व्हिडिओ संध्याकाळी चार वाजता येणार. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला स्वतःला पाहायला भेटेल. ठीक आहे, Kavita Patil blog channel subscribe करून ठेवा.
कविता
मुंबईला पण या कधी.
नक्की नक्की.
<laughs>
भारी वाटतंय का?
छान छान वाटा. चार दिवस झाला आम्ही इकडे प्रवास करतोय. <laughs> हे बघा इथे आजी पण मस्त फुलं बिलं विकायला बसल्यात, काय काय टोपल्यामध्ये घेऊन. वीसला पावशेर ये, वीसला पावशेर ये. अ लिंबूचं वाडा कसं लावलंय काकी?
दहा रुपयाला दे.
लिंबू पण बरंच मोठा लहान, जास्त खतपाणी लागले होते लिंबू ना तुमच्या, माजल्या ढोरासारखं.
खत घालतो त्याला आम्ही, शेणखत टाकतो आम्ही.
हा शेणखत टाकता का म्हणून ते माजल्यात नुसते काय आमचे.
मग मग काय आता वीस रुपये
<laughs> हे बघा किती मोठे मोठे लिंबू आहेत. तुमच्या घ- घरचे असतील नाही झाडावरचे काकी?
ते पण सगळे नाही.
चला घ्या. नको एवढे काय करायचे आहेत, झोपून जाऊ आम्ही एवढे खाल्ले तर.
चल
बस झाले, पोरांना लागतात ना जेवणावर.
त्यात वाटाणे की दहा रुपये, अजून एक दिकी वाटा, दहालाच वाटा आहे.
कितीचे आहेत ते? स्कॅनर आहे ना, कॅश नाही माझ्याकडे म्हणून.
आहे की चॅनल?
कदा काकी खराब नाही होणार ना?
नाही नाही.
<laughs> जाम भारी मार्केट लागलंय भाजीपाल्याचं मंडळी. नारायणपूर मध्ये आलो ना आपण दत्त मंदिरामध्ये, त्याच्या बाजूला हा मार्केट लागतो. खूप सुंदर असं मार्केट लागलंय. आणि बरं आहे, छान आहे.
बघितलं बघितलं मी तुळजापूर दर्शन.
हा दादा पपई कशी आहे?
पन्नासला ही मोठी, ही बी पन्नास, ही पण दे पन्नास, ही नाही ना पन्नासला.
दादा काय हो एवढी महाग? आम्हाला तिथे तू इथे गाणगापूरमध्ये इतकं स्वस्त भेटले, पण आम्हाला राहायचं होतं म्हणून घेतले नाही आम्ही. बरोबर लावून द्या ना.
ह्या दोन देऊ पन्नासला.
नको ना, ते रात राहायला पाहिजे ना, आज आम्ही नाईटला थांबणार आहोत ना म्हणून.
राहणार नाही बघतो कडक देत नाही.
घरचे आहेत ना तुमच्या या?
हा घरचे. हा तर तुम्हाला सबस्क्राईब केलं ना मी.
केलं का? धन्यवाद धन्यवाद. या दोन एक दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला तुम्ही तुम्हाला पाहायला भेटेल का? मग व्हिडिओ बघितला की सगळ्यांना पाठवा नातेवाईकांना तुमच्या. हा
मस्त व्हिडिओ आहे.
हा बघा बघा, वेळ भेटल्यावर बघा. फुल ब्लॉग पण आपले असतात, शॉर्ट व्हिडिओ पण असतात.
शंभर टक्के आपको माने
हे बघा इथे आता डाळिंब दादांच्या घरच्या शेतामधले आहेत का? का विकत घेऊन माल विकताय?
शेतामध्ये
विकत घेऊन विकताय ना?
नाही नाही, शेतातले इथले प्रॉपर अंजीर, पेरू आणि डाळिंब इथले प्रॉपर फेमस आहे.
अच्छा अच्छा, तर मग इतकं महाग आहे. कसे बोललात?
एकशे ऐंशी.
बरोबर लावून द्या ना, एक किलो घेते ना मग. आज देत आहे. <laughs> चला दादांकडनं आता आपण मस्त शीत काय बोलतो त्याला, डाळिंब घेतल्यात.
डाळिंब
केळ्यांच्या बरोबर बोला ना, केळी घेतली असती.
एकशे वीस रुपये फायनल आहे.
<laughs> दादांचे वीस रुपये वाढले वाटतं आता. चला दादा धन्यवाद चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल. इकडून कुठल्या निघल्या या? चला मंडळी आता जाऊयात. डाळिंब घेतल्या आणि पोरांसाठी लिंबू घेतल्या, लिंबू सरबत करायला. या बघा एका मावशीने जाम मसाला विकायला ठेवले तिथे. चला मंडळी आता आम्ही जेवायला आलो हॉटेलमध्ये आणि आता जेवण ऑर्डर केलं आहे, आल्यावर तुम्हाला दाखवते मी. आणि आता सगळे इथेच बसले जेवायला, कारण की आम्हाला पोचायला अजून एक चार साडेचार घंटे बाकी आहेत. आता आम्ही पुण्यामध्ये पोचलो एक दहा वाजता. मग घरी जाता जाता खूप जास्त उशीर होईल, तर बरं चला जेवणच जाऊ. चला ताई जेवायला सुरुवात करा. हे बघा इथे आपली पनीर चिल्ली आलेली आहे, ड्राय पनीर चिल्ली, आणि इथे रोटी आपली butter roti.
A few moments later.
मी चाललो, मी चाललो, मी चाललो, परत चाललो. चल बाय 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 बाय, मी चाललो. तुझा मी जाऊ परत? नको जाऊ, मी चाललो तर बाय बाय बाय, मी चाललो. जाऊ मी? नको जाऊ, नको जाऊ. अरे बाबा मोबाईल बघशील. जाऊ मी? बघा जागा आहे दीड दोन पावणे दोन वाजले तरी पण. ये इथे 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 ये. खाऊ देऊ तुला? खाऊ खाते तू? खाऊ खाते म्हणजे पोलगा ये. खाली बसा, खाली बसा. खाऊ आणले बघ, खाऊ आणले. खाली बसा, खाली बसा, लवकर खाली बसा. सोनू कुठं? सोनू कुठं आपल्या सोनू? बच बच, संपला आता, संपला संपला आता बघू. चला बस. बघा दोघं आपण सगळे झोपले, पण हे दोघं जागेत माझी वाट बघत. तुला माहित होतं मम्मी येणार आहे बाबूला? सोनूला तुला माहित होतं बाबू? तुला माहित होतं? ये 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 इथे, हा चल वरती चल. जाऊ मी सोनू? सोनू मी जाऊ परत? मी जाऊ बाबू परत? जाऊ मी सोन्या? मी जाऊ बाबू परत? नको ना. मम्मी आहे, मम्मी आहे ना, मम्मी आहे ना, मम्मी आली ना आता. घे पप्पी घे, पप्पी घे, घे किची घे, किची घे, किची घे, किची घे, किची आजी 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 किची घे, किची. ए लकी मी चालली, बाय. भांडण नाही करायची, भांडण नाही करायची. तर मंडळी व्हिडिओचा आपला आजचा हा दुसरा दिवस आहे, कारण की काल रात्री मला व्हिडिओ काही कंटिन्यू करायला जमलं नाही. तुम्हीसुद्धा पाहिलं की रात्री मी घरी आल्यानंतर सोनू आणि लकी किती मस्ती करत होता. मग त्यांच्यासोबत थोडा वेळ मी खेळली आणि मग त्याच्यानंतर फ्रेश वगैरे होऊन मी पण झोपून गेले, कारण की अक्षरशः खूप दमून आली होती त्याच्यामुळे. आणि मंडळी तुम्हाला व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की तिरुपतीला वगैरे आम्ही जाणार आहोत म्हणून, पण जेजुरीवरून यायलाच आम्हाला इतका उशीर झाला. आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, आपण ताई लोकं जेव्हा कुठे जातो तेव्हा काय आपलं लवकर आवरतं का पटपट. जेजुरीला आम्ही गेलो आणि मग गडावरून या खाली उतरताना मग बा सगळ्या ताई लोकं हे खरेदी करत होत्या, ते खरेदी, मग ते कसं टाईमपास होतं आपलं. आणि आपण कुठे गेल्यावर कसं आपल्याला हौस असते, हे घेईन ते घेईन वगैरे. तर मग तिथेच आम्हाला थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे मग तिरुपती आम्हाला काही करायला जमलं नाही. कारण की तिरुपती मंदिर हे काहीतरी सात वाजेपर्यंत, सात की साडेसात वाजेपर्यंतच उघडं असतं, त्याच्यानंतर ते बंद होतं. आणि मग आम्ही अक जेजुरीवरून नारायणपूरला गेलो आणि नारायणपूरवरून आम्ही जाणार होतो तिरुपतीला, पण तिथे पोचता पोचताच ते मंदिर बंद झालं. मग आम्ही गेलोच नाही तिरुपतीला. तर मग तिकडनं डायरेक्ट आम्ही धाब्यावर आलो, मस्त जेवलो, थोडीशी एन्जॉयमेंट तिथे पण केली आणि मग आम्ही घरी आलो. मला कालच्या व्हिडिओला एका ताईंनी कॉमेंट केली की ताई तुम्ही किती पैसे काढले होते ट्रिपमध्ये जाण्यासाठी. तर आमची ओम नमः शिवाय महिला मंडळ आहे आणि आम्ही प्रत्येक महिन्याला एक पाचशे रुपये काढतो, कारण की कुठे जर फिरायला वगैरे जायचं असेल तर ते आपल्याला बरे पडतात पैसे. कारण की बघा सगळ्यांनाच पॉसिबल होत नाही की म्हणजे ट्रॅव्हलचेही पैसे एकदम भरा, त्याच्यानंतर आपल्याला बाहेर जर आपण जातोय तर आपल्यासोबत एक चार पाच हजार रुपये तर पाहिजेच मिनिमम, एक चार पाच दिवसासाठी जरी आपण गेलो तरी पण. तर मग आम्ही काय करतो, आमची ओम नमः शिवाय महिला मंडळ आहे ना, तर आम्ही दर महिन्याला पाचशे रुपये हे काढतो आणि एका ताईंजवळ जमा करतो ते. आणि मग तेच पैसे आमचे गोळा झाले की आम्ही मग एक छान अशी ट्रिप काढतो. तर त्याच पैशांनी आम्ही मस्त, आम्हाला लांबची ट्रिप करायची होती, पण सगळ्याच ताईंना ते शक्य होत नाही. कोणाचं घरामध्ये काही प्रॉब्लेम असतो, काय कोणाच्या व्यवसाय किंवा काय नोकरी वगैरे करतात, त्याच्यामुळे मग एक बारा पंधरा दिवसाची ट्रिप काय शक्य होत नाही सगळ्यांनाच. तर मग आम्ही ठरवलं की चला अक्कलकोटला जाऊयात. आणि माझी तर खूप जास्त इच्छा होती अक्कलकोटला जायची आणि मी तेच प्लॅन करत होती, यार कोण अक्कलकोटला जाईल आणि मी कोणासोबत अक्कलकोटला जाऊ वगैरे, मला अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला जायचंच आहे. तर मग ताईंना मीच कल्पना सुचवली. म्हणजे आमची ट्रिप जाणार होती इथे तिरुपतीला जाणार होती बालाजीला. तर मी काय बोलली, मला तिरुपतीला नाही यायचं, तिरुपतीला किंवा उज्जैनला आपण नंतर जाऊयात, पण मला अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला जायचं आहे. तर मग ताई बोलल्या ठीक आहे, मी सगळ्यांना सांगते, आपण मीटिंग घेऊयात आणि मग सगळ्यांना विचारून बघूयात कोण कोण निघतंय म्हणून. तर मग सगळ्या ताई बोलल्या ठीक आहे, अक्कलकोटला जायचं आहे ना, मग आम्ही येतोय. तर छान अशी चार दिवसाची अक्कलकोट ट्रिप काढली आणि त्या चार दिवसामध्ये आम्ही भरपूर असे देवस्थानं केली आणि खूप धमाल मस्ती एन्जॉयमेंट केलं. चार दिवस आम्ही ना संसाराचं टेन्शन घेतलं, ना घरच्यांचं टेन्शन घेतलं, ना कशाचं टेन्शन घेतलं. फक्त चार दिवस ते आम्ही प्रत्येक जणीने स्वतःसाठी दिले. कारण की आपण एकदा घरी आलो की मग आपलं संसार, चूल आणि मूल यामध्येच आपण अडकलो जातो. आपलं कामधंदे, आपल्या घरातली कामं किंवा ज्यांच्या जे संसारामध्ये अडकले त्यांना माहिती आहे संसार म्हणजे काय आणि प्रपंच म्हणजे काय, ते प्रत्येक घरची गोष्ट आहे. तर चला आता मी तुम्हाला सांगते या चार दिवसांमध्ये आम्ही कुठे कुठे गेलो ते तर तुम्ही तर पाहिलं. तर या चार दिवसाची ट्रीपमध्ये आम्ही कुठे कुठे गेलो, कोणकोणती देवस्थानं गेली ते तुम्ही ब्लॉगमध्ये तर पाहिलं. पण तुम्हाला आता मला डिटेल सांगायचं आहे की आम्ही कोणत्या टूर ट्रॅव्हल्ससोबत गेलो होतो. तर आमच्या कोपर गावाच्या शेजारीच्या एक गुंदवली म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये कीर्ती टूर ट्रॅव्हल्स म्हणून आहेत. तर तिथूनच आम्ही त्यांची ट्रॅव्हल बुक केली होती आणि आमचं चार दिवस आणि आमचं चार दिवसांचा आम्ही प्रवास आयोजन केलं होतं. चार दिवसांसाठी तीन हजार आठशे रुपये आम्हाला बसले होते प्रत्येक ताईला. आणि त्या तीन हजार आठशे रुपयामध्ये भरपूर अशी देवस्थानं होती चार दिवसामध्ये. त्याच्यामध्ये आम्हाला सकाळी एक चाय मिळायचं, त्याच्यानंतर सकाळचा एक नाश्ता व्हायचा आणि मग दुपारी बारा आणि एकच्या दरम्यानमध्ये आम्हाला पोटभर जेवण भेटायचं आणि मग संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान आम्हाला अजून एक चाय मिळायचा आणि मग रात्री पोटभर जेवण. आणि तुम्ही जेवणामध्ये काय काय मेनू होते ते तर तुम्ही पाहिलेच आहेत व्हिडिओमध्ये, ते तर तुम्हाला काही सांगायची गरज नाही आहे. तर छान असा आमचा चार दिवसांचा आम्ही प्रवास खूप धमाल मस्ती एन्जॉयमध्ये घालवला. कारण की सगळ्या ताई जेव्हा एकत्र जमतात ना तेव्हा ती धमालच वेगळी असते. म्हणजे खूप मज्जा केली आम्ही, खूप मज्जा केली. तुम्ही पण ते व्हिडिओमध्ये पाहिलं. आणि मी इन्स्टावरती भरपूर अशा रील्स टाकल्यात, त्याच्यामध्ये पण भरपूर दादांचे ताईंच्या कॉमेंट आल्यात की खूप छान तुमचा ग्रुप आहे म्हणून. तर तुम्ही माझी इन्स्टा I D जर अजूनपर्यंत बघितली नसेल तर जाऊन नक्कीच फॉलो करा. माझी इन्स्टा I D आहे it's me Kavita Patil. माझ्या आय डीला नक्कीच जाऊन फॉलो करा आणि सगळे रील्स बघा आणि माझ्या प्रत्येक रील्सवरती एक एक कॉमेंट करा तुम्ही आणि तुमचं मत व्यक्त करा. ओके, तर चला मी आता व्हिडिओचा एंड करते आणि बाहेर खूप पाऊस पडतोय, तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येतच असेल. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.